AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
प्रशासनाने गणपती बाप्पाला अंधारात ठेवून दिली शिक्षा, सकल हिंदू समाजाने केली पाहणी. गणेश घोळ मंदिराच्या आवारात अक्षदा म्हात्रेच्या बाबतीत माणुसकीला काळीमा फासणारे जे कृत्य घडले आहे त्या गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्राच्या सर्वच नागरिकांची आहे. अशा नीच घाणेरड्या कृत्याचा निषेध आपण सर्व करतोय खरा, परंतु आजचा तिसरा दिवस आहे. फॉरेस्ट व विद्युत महावितरण टोरंट पॉवर कंपनी यांनी गणेश घोळ मंदिराच्या आवारात चुकीची कारवाई सुरू केली आहे. पशुवैद्यकीय अधिकारी हजर नसताना तसेच त्यांची परवानगी नसताना तसेच पूर्वसूचना न देता गोवंश रात्रीच्या वेळी उघड्यावर सोडण्यात आली आहे आणि त्यावर कारवाई करण्यात आली आहे. तसेच तीन दिवसापासून टोरंट पॉवर कंपनीने मंदिराचा वीज पुरवठा खंडित केलेला आहे. त्यामुळे सकल हिंदू समाजामध्ये नाराजी पसरली आहे. याबाबत पंचक्रोशीतील सर्व नागरिक एकत्र येऊन चर्चा करून मार्ग काढण्यासाठी एक बैठक बोलवण्यात आली आहे. या प्रशासनाचा सकल हिंदू निषेध करत आहे. आरोपींना तुम्ही कठोर ते कठोर शिक्षा द्या, पण देवाला अंधारात ठेवू नका. तसेच मंदिरातील अंधारात कोणी मूर्त्यांची विटंबना केली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन गणेश घोळ मंदिर येथील बंद केलेली लाईट ही लवकरात लवकर चालू करावी, अशी सकल हिंदू समाजाकडून मागणी होत आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.